आज आपण या दोघांची कमाल बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब देखील करा, कारण सबस्क्राईब फुकट आहे. या दोघांमधून आपण एकाने भांडी धुतो आणि दुसऱ्याने आपण लादी पुसतो. तर आपण याच्याने काही वस्तू अजून करू शकतो, क्लीन करू शकतो आणि काही बऱ्याचशा गोष्टी आपण याच्याने करू शकतो. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर इथं मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये मी पाणी बऱ्यापैकी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला इथं एक कॅप आपण हे टाकणार आहोत लायझॉल. लायझॉल टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोणतंही भांडी धुवायचं जे लिक्विड असेल ते टाकायचं आहे. इथं मी विमचं पण येतं, तर इथं मी रिफ्लेक्टचं घेतलेलं आहे. याच्यामध्ये बरेच 2-3 व्हरायटी आहेत, त्याच्यातलं तुम्ही जे यूज करत असाल ते तुम्ही याच्यात टाकू शकता. काय होतं, लायझॉलने ना शायनिंग जास्त येते आणि विमने भांडी वगैरे काही असेल तर क्लीन होतात. तर आपल्याला आता पाण्यामध्ये ते टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असं स्प्रे असेल तर त्या स्प्रेमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. जे आपण पाणी बनवलं ते टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जेव्हा किचनमध्ये गॅस वटा असतो आपल्याला किंवा आपला गॅस असतो त्याला आपण असंच साधं आपण पुसत असतो, क्लीन करत असतो, तर त्यामध्ये आपल्याला हे लिक्विड जे असतं ते पाणी आपल्याला स्प्रे करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, जे आपला गॅस असतो ना तो स्टीलचा असतो आणि लायझॉल त्याच्यावर टाकला असल्यामुळे त्याच्यामध्ये ते लायझॉलने पूर्ण क्लीन होतं. मी भरपूरदा ट्राय केलेलं आहे, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आपल्याही घरामध्ये जे चिकटपणा असतो जो आपला गॅस वाट्यावरती असतो तो पूर्ण निघून जातो. शेवटी तुम्ही बघणारच आहात ते एकदम क्लीन आणि शायनिंग होतात. तर त्यासाठी आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि जे आपलं बेसिंग असतं त्यामध्ये देखील आपल्याला स्प्रे करून घ्यायचं आहे आणि ते 5 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. बऱ्याचदा ना आपलं बेसिंग खूप चिकट होतं, त्याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर पूर्ण क्लीन दिसत नाही आणि आपण खूप वैतागतो आणि मग आपण आपलं डिटर्जंट पावडर असतं त्याच्याने वॉश करतो. तर त्याच्याने न करता तुम्ही याच्याने जर केलं तर खूपच क्लीन होतं आणि तुम्हाला सारखं दिवसभर क्लीन राहते, आपल्याला सारखं त्याला क्लीन करायची गरज पडत नाही. आता आपण जे लिक्विड टाकलेलं होतं त्याला आपण अशा पद्धतीने घासून घेणार आहोत, चांगलं क्लीन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. शेवटी तुम्ही तिचा रिझल्ट बघणार ना तर एक नंबर छान होतात, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. गॅसचा जो पाईप आहे त्याला देखील मी स्प्रे करून घेतलेले आहेत आणि त्याला देखील मी थोडंसं धुवून घेणार आहे, घासून घेणार आहे. जेव्हा आपण एखाद्या पावडरने किंवा साबणाने क्लीन करत असतो तेव्हा ती जागा पूर्ण रब झालेली असते, त्यामुळे आपण तसं न करता त्याला अशा पद्धतीने जर तुम्ही या लिक्विडने क्लीन करा तर खूप स्वच्छ होतात आणि अगदी चिकटपणा जो असतो तो पूर्ण निघून गेलेला असतो. आणि आपल्याला याच्यामध्ये जास्त घासघूस करायची गरज पडत नाही, जास्त पुसपुस करण्याची गरज पडत नाही. ते एकदम हलकं हाताने आपण जरी पुसलं तरी ते पूर्ण एकदम डीपमध्ये क्लीन होते.
या लिक्विडने आपण पाण्याचे जे टॅप असतात, त्यांच्या जे पाईप असतात त्यांना देखील आपण क्लीन करू शकतो. तेही सहज अगदी सोपे क्लीन होतात. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की आपल्या घरामध्ये माशा खूप येत आहे, आपण क्लीन ठेवत नसणार म्हणून कॉक्रोच येत आहे. तर जेव्हा आपलं एखादं अन्नाचा कण थोडा देखील राहून जातो तेव्हा त्यामध्ये त्याचा वासाने कॉक्रोच येतात आणि माशा देखील येतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये त्याचं प्रमाण वाढते. तर आणि जर तुम्ही सगळं क्लीन केलं आणि कुठेही अन्नाचा कण ठेवला नाही, कुठेही त्याचं आपण दिसू दिलं नाही, तर ते लगेच क्लीन होतात आणि आपल्या घरामध्ये स्वच्छ देखील राहते आणि माशांची आणि जे आपले कॉक्रोच असतात ते कमी होतात. जर तुम्ही असं 2 टाईम किचन क्लीन करत असाल तर गॅरंटी देते तुमच्या घरात एकही कॉक्रोच येणार नाही. जेव्हा आपण गॅस क्लीन करतो तेव्हा ते गॅसचे बर्नर काढून घ्यायचे आहेत आणि ते जे बर्नर आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही. तिथं आपल्याला थोडं देखील पाणी जाऊ द्यायचं नाही आहे. त्याच्यामध्ये पाणी गेलं की आपला जो गॅस काळा होतो, जेव्हा आपण गॅस लावतो ना, आपले जे पातेले वगैरे काळे होतं, तर त्याचं हेच असतं की जर त्याच्यामध्ये पाणी गेलं तर त्याच्यामुळेच ते काळपटपणा त्याच्यामध्ये येत असतो आणि ते आपले गॅसचे जे भांडे असतात ते काळे होतात. मॉपने सर्व क्लीन केल्यानंतर आपल्याला त्याच्याने चांगला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. प्रत्येका घरामध्ये एक कपडा असतो स्वच्छ केलेला, जो आपला किचन क्लीन करण्यासाठी असतो, तर त्याच्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तर किती क्लीन झालं. त्याची जी तुम्ही गॅसची शॅडो त्या गॅस वाट्यावरती बघू शकता किती क्लीन झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मी वेगवेगळ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करत असते. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की सगळे व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला जर काही शंका असेल, कोणत्या प्रोडक्टबद्दल शंका असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्की तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न देखील करेल. तर तुम्ही बघू शकता आपले सगळं किचन कसं क्लीन झालेलं आहे. असाच एक नवीन daily vlog बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.